नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 News. आता शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. भारतीय संविधानाने जनतेच्या हितासाठी ज्या ज्या स्वायत्त संस्था उभ्या केल्या होत्या त्या नेस्तनाबूत करण्याचं काम सध्याचं केंद्रातील भाजप सरकार करीत असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते आणि माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांनी केला आहे. याचा अर्थ या सरकारला घटनेच्या विरुद्ध जाऊन काम करायचं आहे आणि संविधानाला संपवून टाकायचं आहे, असंही हंडोरे म्हणाले. एका कार्यक्रमानिमित्त शहरात आलेल्या चंद्रकांत हंडोरे यांनी ACT 20 न्यूजशी महत्त्वाच्या विषयावर बातचीत केली.
अनेक संस्थांना बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत. या राज्यघटनेमध्ये अनेक संस्थांना स्वायत्त ॲटोनॉमस बॉडी म्हणून त्यांची निर्मिती केलेली आहे. उदाहरणार्थ सांगायचं तर या देशाची आर्थिक जी जडणघडण आहे ती करण्यासाठी रिझर्व्ह बँकेची स्थापना या राज्यघटनेमध्ये केलेली आहे. निवडणुका अत्यंत स्वच्छ वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी निवडणूक आयुक्तांना वेगळा अधिकार राज्यघटनेने दिलेला आहे. या देशातल्या ज्या तपास यंत्रणा आहेत या सगळ्या तपास यंत्रणांना सुद्धा त्यांचा तपास निर्भीडपणे कुणाच्याही दबावाला बळी न पडता त्यांनी तपास करावा आणि त्या तपासाअंती जर गुन्हेगार कोण असेल तर त्याला त्या पद्धतीनं ती कारवाई करण्यात यावी असाही अधिकार दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयीन व्यवस्था या राज्यघटनेमध्ये झालेली आहे. आज दुर्दैवाने ह्या सगळ्या यंत्रणा कुणाच्या तरी इशाऱ्यावर चालतात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचाच अर्थ राज्यघटनेची डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट तोडफोड सुरू आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि हे न करता ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांना निर्भीडपणे आणि त्यांच्या पद्धतीनं काम करू देण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. त्याच्यामध्ये कुणाची ढवळाढवळ असता कामा नये असं मला वाटतं.
तर लवकरच
मुभा या लोकशाहीमध्ये दिलेली आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की बाबा मी म्हणतो तेच खरं, आणि म्हणून हे सगळं राजकीय अस्थिरता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे.
तर
ती राजकीय अस्वस्थता संपवणं हे प्रत्येकाच्या हातात आहे. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकर चळवळीचा कणा आहे आणि या विचारधारेनं महाराष्ट्र पुढे चाललेला आहे. तर ती विचारधारा सगळ्यांनी जोपासावी आणि प्रत्येक माणसाला त्याचा जगण्याचा अधिकार, त्याच्या अधिकाराचा अधिकार हा राज्यघटनेनं दिलेला आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्रित मिळून काम करावं.
तर एकीकडे संविधान बदलण्याची भाषा केली जाते, एकीकडे संविधान विकल्या जातं. आपला देश संविधानावरच चालतो हे राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, ते ठासून सांगतात. यातलं खरं
माझा मूळ मुद्दा आपण बघितला असाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि हा देश सामाजिक, आर्थिक आणि सर्व अर्थानं सर्व सेक्टरमध्ये जगातली महासत्ता बनावी अशा भूमिकेतनं ही राज्यघटना बनवण्याचं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. राजालाही मताचा अधिकार दिला आणि रंकालाही मताचा अधिकार दिला, याचाच अर्थ राज्यघटनेसमोर सर्व समान आहेत आणि ही समानतेची संधी राज्यघटनेमुळे मिळाली. राज्यघटनेमध्ये ज्या प्रिअम्बल्स आहेत, प्रस्तावना आहे राज्यघटनेची, ते राज्यघटनेचं सगळं सार आहे आणि त्याप्रमाणे या राज्यघटनेची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. परंतु आपण मधल्या काळामध्ये बघत असाल की ह्याच्यामध्ये बऱ्याचशा चेंजेस होत गेलेले आहेत. बाबासाहेबांनी कोणाचं आरक्षण हिरावून न घेता आम्हाला सेपरेट आरक्षण मिळालं पाहिजे. काही लोकांची भूमिका आहे की ओबीसीतनं मिळालं पाहिजे. मग एखाद्याच्या पोटावर पाय देण्यात काय पॉईंट आहे? भुजबळांचं म्हणणं रास्त आहे की बाबा ओबीसीतनं आरक्षण न देता त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं, अशी जर त्यांची भूमिका असेल तर ती काही चुकीची आहे असं मला वाटत नाही. पण त्याचबरोबर मला हे म्हणायचं आहे की बाबा मराठा समाज सुद्धा गरीब आहे, मराठा समाजातला वर्ग काही गरीब आहे, त्यांचं उत्थान सुद्धा व्हायला पाहिजे आणि त्यासाठी सरकार त्यांच्या पद्धतीनं कामाला लागलेलं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून समित्या नेमण्याचं काम चालू आहे, सर्वेक्षणाचं काम चालू आहे. काही मागण्या त्यांच्या आहेत त्या सरकारनं मान्य केलेल्या आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जी काही सामाजिक अशांतता आहे ती निर्माण न होता एक सामाजिक सलोखा सगळ्यांनीच ठेवावा आणि सगळ्याच वर्गांनी एकत्रित येऊन गोरगरिबांच्या प्रश्नावर काम करावं असं मला स्वतःला वाटतं.
तर आपण सामाजिक चळवळी किंवा आजची जी राजकीय परिस्थिती आहे महाराष्ट्रात, याकडे आपण काय?
नाही, आता काय झालंय की प्रिन्सिपल, एथिक्स या सगळ्या गोष्टी आता बाजूला राहिलेल्या आहेत. प्रत्येकाला असं वाटतं की आपला देश महान आहे आणि आपल्या देशातली लोकशाही सुद्धा महान आहे आणि या लोकशाहीमध्ये कुणालाही कुठेही जाण्याचा, आपापले अधिकार मागण्याचा, आपापले प्रश्न सोडवण्याचा.
शहरातील काही कोऑपरेटिव्ह बँका आणि पतपेढ्यांनी लोकांचे कोट्यवधी रुपये बुडवले असून सहनिबंधक कार्यालय किंवा सरकारचे प्रशासन हे पैसे परत मिळवून देण्यात अपयशी ठरले असल्याचा आरोप या बँकात पैसे गुंतवणाऱ्या नागरिकांच्या कृती समितीने केला आहे. याविरोधात खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात 30 जानेवारीला विभागीय आयुक्तालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात येणार असल्याची माहिती या समितीचे निमंत्रक प्रांतोष वाघमारे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अनेक ठेवीदारांनी आपले गाऱ्हाणे पत्रकारांसमोर मांडले.
ही महाराष्ट्रातली नावाजलेली नागरी सहकारी बँक होती आणि ती 40 त्यांच्या 28 शाखा आहे, 250 कर्मचारी आहे, पण तिचं हेड ऑफिस मलकापूर येथे आहे. त्या बँकेला 24/11/21 पासून आर्थिक बंधनं आलेली आहे. त्यानंतर आम्हाला कोणताही पैसा काढता आलेला नाही. मी ठेवीदार आहे, माझ्या बरेचसे रकमा त्याच्यात गुंतलेल्या आहे, कोणताही पैसा मिळाला नाही. आणि रिझर्व्ह बँकेने दिनांक 5/7/2023 रोजी बँकेचा परवाना रद्द केला, बँक बंद झाली. त्यानंतर आम्ही सर्व ठेवीदार आजपर्यंत 27 महिन्यापासून इकडे तिकडे फिरतोय, कोणीही उत्तर द्यायला तयार नाही. सहकार खातं कोणतीही ॲक्शन घेत नाही. सहकार आयुक्तांनी जो अवसायक नेमला होता बँकेवर तो हजर झालेला नाही, त्याला आज 7 महिने झाले. अवसायक न आल्यामुळे वसुलीची प्रवृत्ती सगळी बंद आहे आणि कोणतीही वसुली होते का नाही होते, कोण थकबाकीदार आहे, ही कोणतीही माहिती कोणताही कर्मचारी किंवा बँकेचा डायरेक्टर आम्हाला देत नाही. आणि आम्ही CP साहेबांना भेटलो, ते म्हणले की तुम्ही चुकीच्या ठिकाणी आले, हे ऑडिटरने यांच्यावर केस करायला पाहिजे जर तिथं आर्थिक घोटाळा असेल तर, नाहीतर तुम्ही हायकोर्टात जा म्हणे. त्यांनी आम्हाला काही सहकार्य केलं नाही. कोऑपरेटिव्ह कमिशनर पुणे, सहकार सचिव, सहकार मंत्री इथपर्यंत आम्ही गेलो. मुंबईला जाऊन उपोषणं केली, 15 दिवसात मीटिंग लावतो, काही होत नाही. हा जो चेअरमन आहे हा एक पोहोचलेला माणूस आहे सहकारातला आणि राजकारणातला, माजी आमदार आहे, माजी आमदार आहे.
भाजपचे आमदार सांगा ना सरळ.
हां, संचेती, चैनसुख संचेती आहे त्यांचं नाव आहे. त्यांच्या मुलाच्या चेअरमन पदाच्या काळात 5 वर्षाच्या आणि दीपक सावजी म्हणून जो मुख्य कार्यकारी अधिकारी होता त्यांच्या कार्यकाळात ह्या बँकेत मोठ्या प्रमाणात बोगस कर्जवाटप झालेलं आहे. आपल्या आपतेष्टांना कर्जवाटप करून आमच्या डिपॉझिटरचे पैसे त्यांनी हडप केलेले आहे आणि सर्व यंत्रणा ठप्प केलेल्या आहेत. त्यांच्या प्रभावामुळे आम्हाला कुणीही सहकार्य केलेलं नाही. आणि असे 6,000 ठेवीदारांचे
सर, 30 तारखेला काय आहे ते?
650 कोटी रुपये त्याच्यात अटकलेले आहेत. 30 तारखेला माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, इम्तियाज जलील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चा काढतोय आणि विभागीय आयुक्तांना आमचे निवेदन सादर करणार आहे. त्याकरता मोठ्या संख्येने ठेवीदारांनी उपस्थित राहावं ही मी ठेवीदारांना विनंती करतो.
नाही, कुठून निघणार आहे मोर्चा? मोर्चा कुठून?
याकरता आम्ही सरकारला आता पण आवाहन करतो आहे की आम्ही तुमच्या दारी 30 जानेवारीला धरणे आंदोलन करत आहात आणि ते लोकशाही मार्गाने. आम्ही अपेक्षा करतोय तुमच्याकडून, सरकारकडून, जो आम्ही 30 तारखेला विभागीय आयुक्तालय साहेबाच्या ऑफिसवरती जो धरणे आंदोलन करणार आहे त्याचं तरी काही मोल ठेवा. हे जे माजी सैनिक लढून आलेले आहात.
जानेवारी मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वाखाली विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सर्व पतसंस्था, बँका यांची संयुक्तिक एक धरणे आंदोलन ठेवण्यात आलेले आहे. खासदार इम्तियाज जलील साहेब स्वतः याचे नेतृत्व करणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्व ठेवीदारांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित व्हावे. माझं नाव प्रांतोष वाघमारे.
भारतीय प्रजासत्ताकाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त शहर आणि परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील ज्ञान प्रसार प्रायमरी स्कूलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम झाला.
करती हूँ. अब अंत में मैं अपने शब्दों का यही विराम देती हूँ. इस मौके पर मुझे अपना विचार प्रस्तुत करने का अवसर मिला, इसलिए आप सभी का धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
हेल्दी लाईफसाठी काय करावं हे आपण पाहिलं, पण आई बाबा म्हणण्याऐवजी मॉम डॅड म्हणायला आवडतं.
तीन गोलमेज परिषद झाल्या, 1930, 1931 आणि 1932 अशा तिन्ही गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिले. हे जे सायमन कमिशन आहे ते संविधानिक अधिकारांसाठी भारतामध्ये आलेलं होतं आणि या सायमन कमिशनचं काम भारताची राज्यघटना कशी असावी या संदर्भातलं होतं. परंतु सायमन कमिशन महात्मा गांधींना बिलकुल आवडलेलं नाही. महात्मा गांधी त्यावरती बहिष्कार करतात.
आणि सायमन गो बॅक अशी संबंध भारतामध्ये घोषणा होते आणि सायमन कमिशन हे भारतातून ब्रिटिश किंवा ब्रिटनमध्ये जाताना बघायला मिळेल. आणि जेव्हा सायमन कमिशन भारतातून ब्रिटनमध्ये गेलं तेव्हा ब्रिटिश पार्लमेंटने एक आदेश काढला, मागासलेपण कधीही दूर होणार नाही. जर महिलांना ताट मानाने जर जगायचं असेल तर हिंदू कोड बिलाची खूप आवश्यकता आहे. परंतु संबंधित काळामध्ये ते हिंदू कोड बिल अस्तित्वात आलेलं आपल्याला पाहावयास मिळणार नाही. ते नंतर पंडित नेहरूंनी चार भागामध्ये विभाजन करून त्याला अस्तित्वात आणलेलं बघायला मिळेल तुम्हाला. आणि त्यानंतर एक अतिशय महत्वाची, इतिहासामध्ये थोडंसं डोकावलं तर एक गोष्ट बघायला मिळेल, भारतामध्ये.
I, Senior Under Officer Vaishnavi Anil Birote from Government College of Arts and Science. 26 जानेवारी म्हणजेच गणतंत्र दिवस. हा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी आम्ही सगळे NCC cadet एका महिन्यापासून प्रॅक्टिस करत असतो, ते फक्त आणि फक्त आपल्या देशाला रिप्रेझेंट करण्यासाठी, कारण NCC हे एक वर्ल्ड्स लार्जेस्ट युनिफॉर्म सर्व्हिस आहे. त्यामुळे हो.
आणि याबरोबरच आजचंही बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या पुढील ॲक्ट 20 न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT 20 News. नमस्कार.